मी सचिन गाडवे, काका हलवाई फूड्स प्रायव्हेट लिमिटेडचा डायरेक्टर. माझी या व्यवसायामध्ये एंट्री ही साधारण एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव साली झाली. तेव्हापासून आजचा जो व्यवसाय आहे याच्यामध्ये अनेक बदल घडत गेले. हा ओव्हरऑल फूड इंडस्ट्रीमध्ये बदल झाला, पण आमच्या व्यवसायात खूप बदल जास्त झाले. प्रामुख्याने त्याच्यामध्ये टेक्निकल ॲडव्हान्समेंट ज्याला आपण म्हणतो अशा गोष्टी खूप झाल्या. काका वडिलांनी जो पाया रचला की मशिनरी आणणं किंवा कोळशाच्या आणि लाकडाच्या भट्टीवरनं गॅसवरती जाणं, फ्युएल एफिशियन्सी याच्याकडे थोडासा त्यांनी फोकस ठेवून जे काम चालू केलं, तिथून पुढे रॉ मटेरियलचं जे एक आपण दर्जा म्हणू तर त्याच्यावरती काम करायला मला संधी मिळाली. याच्यामध्ये दोन हजार सहामध्ये आम्ही एक छोटी लॅब चालू केली कारखान्यामध्ये. हळूहळू त्याच्यात आमचा फोकस वाढत गेला आणि मग तिथे एका कॅन्डिडेटपासून सुरू केलेलं आज आमच्याकडे साधारण आठ लोकांची टीम आहे. त्यामध्ये ॲडिशनल आता आम्ही मायक्रोबायोलॉजीची एक लॅबसुद्धा सेटअप करत आहोत. सो हा एक पारंपरिक व्यवसाय, इथून जी सुरुवात झाली ती आज एक अद्ययावत व्यवसायाकडे वाटचाल आमची चालू आहे. अजून आम्ही तिथपर्यंत पोहोचलो नाही, पण येत्या काळात आपण पोहोचू. आपण जगाच्या स्तरावरती जाण्यासाठी ज्या काय गोष्टी करायला लागतील त्या आपण करतो आहोत. याच्यामध्ये प्रामुख्याने रॉ मटेरियलमध्ये डेव्हलपमेंट करणं, ते स्टँडर्डाईज करणं, दर्जा टिकवण्यासाठी म्हणून ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत विकसित करणं, हे आम्ही करत गेलो. कालांतराने कायदा बदलत गेला, त्याच्यानुसार आम्हीही बदलत गेलो. आज आपल्या फॅक्टरीजमध्ये आपण सॅनिटायझेशनचं खूप महत्त्व बाळगून आहोत आणि I P A नामक एक प्रकार असतो, which is isopropyl alcohol. हे आपण जे कोविडमध्ये हँड सॅनिटायझर वापरले, ह्याला एक सेंट असतो, तो फूड इंडस्ट्रीत चालत नाही कारण त्याचा वास मालाला लागू शकतो. म्हणून I P A नामक सेम पदार्थ आपण सगळीकडे वापरतो. आपल्याकडचे कामगार ते वापरतात माल बनवायच्या आधी. सगळे इक्विपमेंट्स आम्ही त्याच्याने सॅनिटाईज करतो. अशा काही गोष्टींमध्ये ॲडव्हान्समेंट करून हळूहळू आम्ही पुढे जात आहोत. नवनवीन पदार्थ डेव्हलप होत आहेत. सो याच्याने शेल्फ लाईफ वाढल्यामुळे एक वेगळी आम्हाला त्याच्यामध्ये संधी दिसून आली. दोन हजार सोळा सतरा असेल, बेंगलोरमध्ये एक सेमिनार झालं होतं, वर्कशॉप झालं होतं, जे मी स्वतः अटेंड केलं फॉर पॅकेजिंग. याच्यामध्ये मिठाई ही टिपिकली जे तीन ते पाच दिवसाची शेल्फ लाईफ असलेली मिठाई ही महिना, दोन महिने, सहा महिन्यापर्यंत कशी टिकेल याच्यासाठीचं ते वर्कशॉप होतं, ते मी स्वतः अटेंड केलं. आज हळूहळू आम्ही सगळेजण त्याच्यामध्ये पुढे जात आहोत आणि आपल्याकडनंही आता ही सुरुवात झालेली आहे. येत्या काही काळात तुम्हाला मॉडर्न ट्रेड आणि बाकी व्यवसायांमध्ये आपले प्रोडक्ट सगळीकडे दिसायला लागतील. सो अशा अनेक गोष्टींमध्ये आज आम्ही उतरत आहोत. पॅकेज्ड फूडमध्ये आम्ही येतो आहे. सो ओव्हरऑल जर तुम्ही पाहिलं तर हा व्यवसाय दिवसागणिक वाढत जाणार. ग्लोबल प्लॅटफॉर्मवरती आज भारतीय गोष्टींना खूप मागणी वाढते आणि त्याच्यामध्ये मिठाई किंवा ट्रेडिशनल मिठाई याला फ्युजन तर आहेच आहे, पण ट्रेडिशनल मिठाईसाठीचं जे महत्त्व आहे ना ते बऱ्यापैकी यायला लागलं आहे असं आम्हाला दिसतं आहे. बराचसा जो भारताबाहेरचा डायस्पोरा आहे त्या लोकांना पॅकेजमध्ये फरसाण आणि खाऱ्या मालाची उपलब्धता होती, पण मिठाईसुद्धा आता काही प्रमाणात जायला लागली आणि येत्या काळामध्ये बरंच तुम्हाला त्याच्यामध्ये प्रोग्रेशन झालेलं दिसेल. धन्यवाद.